आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ उमराणे येथे कॅन्डल मोर्चा, आरोपीला फाशी द्या. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 16 नोव्हेंबर रोजी एका 4 वर्षाच्या लहान बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडल्याने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरला असून या घटनेचे तीव्र पडसाद देवळा तालुक्यातील उमराणे येथे उमटले आहेत. संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने सदर नराधम आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा म्हणजेच फाशी व्हावी यासाठी देवळा पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी उमराणे येथील सर्व ग्रामस्थ शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमा होत त्यांनी कॅन्डल मोर्चेच्या माध्यमातून पीडित बालिकेस श्रद्धांजली अर्पण केली. निवेदनात ग्रामस्थांनी या कृत्याचा निषेध केला. जनतेच्या मनात भावना अत्यंत तीव्र असून संयमाचा बांध कधी फुटू शकतो आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली. तसेच अत्याचार करणाऱ्या सैतानाला फाशीची शिक्षा होऊन पीडित परिवार व मृत बालिकेस लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी माजी पंचायत समिती सभापती धर्मा अण्णा देवरे, जाणता राजा अध्यक्ष नंदन देवरे, महाराष्ट्र राज्य विद्युत कामगार सेना जिल्हा सचिव प्रदीप देवरे, किशोर सोनवणे यांची निषेधपर भाषणे झाली. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.